यशोमार्ग.
नमस्कार श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामध्ये मी मीरा तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्ही तुमच्यासाठी नोकरी आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून करिअरच्या वेगवेगळ्या स्ट्रीम्स, वेगवेगळ्या संधी आम्ही तुमच्यासाठी नेहमीच घेऊन येत असतो. आणि आजही अशीच तुम्हाला माहिती असलेली पण जरा हटके अशी एक इंडस्ट्रीबद्दलची माहिती आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय, फूड प्रोडक्शन इंडस्ट्री. आणि याबद्दल आपल्याशी बातचीत करणार आहेत या विषयातल्या तज्ज्ञ सौ ममता संतोष नलावडे मॅडम. नलावडे मॅडम, मी आकाशवाणी रत्नागिरीच्या स्टुडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
नमस्कार.
नमस्कार मॅडम. सर्वात प्रथम फूड इंडस्ट्रीमध्ये काय प्रकारच्या करिअर ऑपॉर्च्युनिटीज आहेत याबद्दल आम्हाला माहिती जाणून घ्यायची आहे.
आपल्याकडे फूड इंडस्ट्रीमध्ये भरपूर संधी आहे. खूप महिलांनी ह्या करिअर संधीचा फायदा घेतलाच पाहिजे. आपल्याला तर मी थोडक्यात सांगते, आपल्याला करिअर अपॉर्च्युनिटीज ज्या म्हणालात आपण त्या कुठच्या कुठच्या आहेत. तसं जसं की आपण एक फूड प्रोडक्शन अँड प्रोसेसिंग हा एक संधी आहे. त्याच्यामध्ये आपण production manager, process engineers, packaging technologist, supply chain coordinator अशा पोस्टवरती आपण फॅक्टरी, इंडस्ट्रीयल किचन्स आणखीन फूड पॅकेजिंग कंपनीजमध्ये आपण काम करू शकतो. ही एक संधी झाली. दुसरी आहे nutrition and dietitian, nutritionist, dietitianist, clinical dietitianist, public health nutritionist, nutrition educator अशाही संधी आहेत. त्या आपल्याला हॉस्पिटल्स, स्कूल्स, वेलनेस सेंटर्स आणि गव्हर्नमेंट हेल्थ डिपार्टमेंटमध्ये उपयोगी पडतात. जसं की आता आपल्याकडे हॉस्पिटल्स आणखीन स्कूल्समध्ये कॅन्टीन्स असतात, तर तिथे जे काही पेशंट्सना असू दे किंवा स्कूल्समध्ये विद्यार्थ्यांना असू दे, तर त्याच्यासाठी जे काही फूड प्रोव्हाइड करायचे ते न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू पाहिजे. जसं हॉस्पिटलमध्ये त्यांना जे पथ्याचं जेवण लागतं ते दिलं पाहिजे, क्वांटिटी किती दिली पाहिजे, ह्या सगळ्याचा विचार करण्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला ह्या करिअरमधून जर का आपण शिक्षण घेतलेलं असेल तर त्या उमेदवाराला तिथे नोकरीचा चान्स मिळू शकतो. तसंच फूड मार्केटिंग आणि सेल्स. फूड मार्केटिंगमध्ये आपण ब्रँड मॅनेजर आहे, सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह आहे, मार्केट रिसर्च अनालिसिस्ट आहे. जसं की मोठमोठ्या कंपनीज जेव्हा चेन्स हॉटेल रेस्टॉरंट्स करतात, ह्या जेव्हा चेनने जेव्हा चालू करतात तेव्हा त्यांना सगळ्यांनी पहिला ते मार्केट रिसर्च करतात. फूड इंडस्ट्रीमध्ये काय चालणार आहे, त्या एरियामध्ये, रिजनमध्ये काय आवश्यक आहे, ह्या सगळ्याचा त्या पहिले विचार करत असतात आणि त्याच्यासाठी आपल्याला फूड मार्केटिंग आणि सेल्स रिप्रेझेंटेटिव्ह लागत असतात. ते ह्या कशासाठी हा फूड मार्केटिंग आणखी ह्याचा उपयोग होतो, तर जेव्हा एखादं फूड स्टार्टअप्स करायचंय किंवा मी जसं म्हटलं ऍडव्हर्टायझिंग एजन्सीसाठी आणखी ह्या मोठ्या मोठ्या एजन्सीसाठी, चेन रेस्टॉरंटसाठी आपल्याला त्या तिथे संधी मिळू शकतात. तसंच रेग्युलेटरी कंप्लायन्सेस म्हणजे गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आपल्याला ह्याच्या संधी आहेत. जसं की फूड इन्स्पेक्टर आहे, रेग्युलेटरी अफेअर्स आहे, स्पेशल कंप्लायन्स ऑफिसर्स आहे, hazard analysis and critical control पॉइंट्समध्ये एक कोऑर्डिनेटर आहे, लेबलिंग स्पेशालिस्ट. हे जसं की मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जेव्हा कामं चालतात फूड पॅकेजिंगची तेव्हा त्याचं लेबलिंग कसं पाहिजे, त्याच्यावरती मॅटर काय असला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार होतो. आणि मग आपल्याला गव्हर्नमेंट एजन्सीजमध्ये ह्यामुळे फूड इन्स्पेक्टर घेतल्यानंतर तुम्हाला जॉब मिळू शकतो. मोठमोठ्या कंपनीज जशा रेग्युलेटरी कन्सल्टंट म्हणून सुद्धा तुम्ही हे काम करू शकता.
तसंच दुसरी एक संधी आहे की फूड एंटरप्रिनरशिप, आणखी आपल्याला एखादं इनोव्हेटिव्ह लॉन्च करायचंय, काही फूड ट्रक करायचं आहे, रेस्टॉरंट करायचं आहे, कॅफे चालू करायचं आहे, तरी तुम्ही हे एज्युकेशन घेतल्यानंतर तुम्ही या संधीचा वापर करू शकता. तुम्ही परत एखादं पॅकेज्ड फूड डेव्हलप करायचं असेल किंवा बिवरेज ब्रँड तयार करायचा असेल, घरात राहून सुद्धा तुम्ही फूड डिलिव्हरी आहे, मील किट आपण डिलिव्हरी करू शकतो. म्हणजे असं नाहीये की फक्त मुलींनी बाहेर जाऊनच काम करायला पाहिजे, तर तुम्ही घरामध्ये राहून महिला सुद्धा ह्या संधीचा फायदा घेऊ शकता. मुद्दामून का आपण हे करावं, तर आपण यातलं नॉलेज घेतलं, आपण इथलं जर का शिक्षण घेतलं तर आपण चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करू शकतो. तसंच आपल्याला अजून एक संधी आहे ती म्हणजे अकॅडमिक आणि एज्युकेशनमध्ये. आता वेगवेगळे फूड सायन्सेस आणि लेक्चरर तुम्ही होऊ शकता, तर इन्स्ट्रक्टर होऊ शकता. आता आपल्याकडे ITI आहेत, वेगवेगळे स्किल डेव्हलपमेंट कॉलेजेस झालेली आहेत, वेगवेगळे कोर्सेस घेणारे कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही या कोर्सेसमध्ये इन्स्ट्रक्टर किंवा टीचर्स म्हणून सुद्धा जॉब करू शकता. म्हणजे काही जणांना आपला दिवसभराचा वेळ आहे तोही आपल्याला कमी वेळामध्ये तिथे पार्ट टाइम किंवा कसाही करू शकता. तसंच सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्ही शेफ एक बनू शकता. हॉटेलमध्ये, रिसॉर्ट्समध्ये, ह्या हॉटेल्समध्ये 5 स्टार हॉटेल्स आहेत, 3 स्टार्स हॉटेल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चान्स आहे. तसंच अजून एक संधी म्हणजे तुम्हाला एअरलाईन्समध्येही आहे, एअरप्लेन्समध्ये पण आहेत किंवा त्यांच्या एअरपोर्टवरती सुद्धा ह्या सगळ्या कॅटरिंग सर्व्हिसेस चालत असतात. तर त्याच्यामध्ये प्रत्येकाला फूड क्वालिटी कंट्रोलर लागत असतो, फूड सर्व्हिस कशी होते त्याच्यासाठी सर्व्हिस बॉईज लागत असतात, लेडीज लागत असतात, तर तिथेही तुम्हाला ह्या संधी मिळू शकतात. फूड सायन्स अँड टेक्नॉलॉजीमध्ये सुद्धा आपल्याला काम करता येतं. Food scientist and technologies, food quality control officers, food safety auditor, ह्या सगळ्या पोस्टवरती सुद्धा आपल्याला मोठमोठ्या कंपन्यांमध्ये जॉब मिळू शकतात. जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत. जसं की एखादी कंपनी आहे, ती एखादी काही वस्तू बनवते, तर ती बनवताना त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स असले पाहिजेत, काय प्रमाणात असले पाहिजे, त्याचं क्वालिटी कंट्रोल आणि परत गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स प्रमाणे, फूड सेफ्टी नॉर्म्स प्रमाणे असले पाहिजे, ह्याच्यासाठी आपल्याला तिथे ऑडिटर लागत असतो. त्या ह्याच्यामध्ये आपल्याला संधी आहेत. जसं म्हटल्याप्रमाणे एखादं स्वतःचं युनिट आपण उभं करू शकतो, रिसॉर्ट उभं करायचंय, हॉटेल करायचंय, रेस्टॉरंट करायचंय, तर त्याच्यामध्ये ही संधी आपल्याला एज्युकेशन घेतलं असेल तर आपण हे करू शकतो.
मॅडम, आता तुम्ही पटकन बोलता बोलता इतकी क्षेत्र सांगितली तर मला एक मनामध्ये प्रश्न येऊन गेला की इतक्या वेगवेगळ्या स्ट्रीम्स आहेत, इतके वेगवेगळे जॉब टॅग्स आहेत किंवा जॉबचे वेगवेगळे प्रकार तुम्ही सांगितले, तर या टायटल्ससाठी तुम्हाला जर जॉब मिळवायचा आहे किंवा काहीतरी एंटरप्रेनरशिप म्हणाला, तुम्ही स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा आहे, तर मग प्रत्येक स्ट्रीमला प्रत्येक वेगवेगळी डिग्री लागते की काही कॉमन डिग्रीज मधून तुम्ही वेगवेगळे फील्ड एक्सप्लोर करू शकता का?
नक्कीच आपण करू शकतो. आपल्याला वेगवेगळे क्वालिफिकेशन आहेत, कोर्सेस वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. जसं आपण 10वी झाल्यानंतर, 12वी झाल्यानंतर वेगवेगळ्या कोर्सेसना ऍडमिशन्स घेऊ शकतो. फक्त आपण कुठचा कोर्स केल्यानंतर कुठच्या लेवलला आपल्याला ऍडमिशन मिळणार आहे, आपण कुठच्या पोस्टसाठी आपण अप्लाय करणार आहोत हे ठरतंय. जसं 10वी झालं असेल तर अगदी 3 महिन्याचा कोर्स आहे, 6 महिन्याचा कोर्स आहे, 1 वर्षाचे बॅचलर डिप्लोमा कोर्सेस आहेत, 4 इयर्सचे आहेत, डिग्री कोर्सेस आहेत. त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएट सुद्धा आहे, म्हणजे आपल्याला MBA सुद्धा ह्या ह्याच्यामध्ये करता येतं. आपल्याकडे ह्याच्यासाठी मुंबई, पुणा, हैदराबाद अशा मोठमोठ्या सिटीजमध्ये मोठमोठी कॉलेजेस आहेत, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या सगळ्या संधी मिळू शकतात शिक्षणाच्या. किंवा आजूबाजूला सिटीमध्ये सुद्धा छोटी छोटी कॉलेजेस आहेत की जे छोटे छोटे कोर्स करून सुद्धा तुम्हाला त्याच्यामधलं नॉलेज देऊन तुम्ही स्वतःचा धंदाही चालू करू शकता किंवा तुम्ही छोटी नोकरी सुद्धा लगेच जॉईन करू शकता.
ओके. तुम्ही आता जसं वेगवेगळे कोर्सेस म्हणालात, काहींचा कालावधी 3 महिने आहे, 6 महिने आहे किंवा 1 वर्ष किंवा मास्टर्स म्हणाला, तर मग या कोर्सेसची नावं सांगाल का आम्हाला?
हो, नक्कीच ना. शॉर्ट कोर्सेस जसे आपण म्हणतो तसं basic food production certificate course असतो, फळभाजी प्रक्रिया, क्राफ्ट बेकर, बेकरी हा एक त्याच्यामध्ये आपल्याला खूप चांगला कोर्स आहे, तो करता येऊ शकतो की ज्याच्यामुळे आपण तुम्ही केक्स वगैरे बनवू शकता. तसंच एक डिप्लोमा इन हॉटेल मॅनेजमेंट असा एक कोर्स आहे, MSc in hospitality आहे तो एक कोर्स आहे, MBA in hospitality असेही कोर्सेस आहेत. जो MBA in hospitality आहे हा कोर्स आपल्याला आफ्टर ग्रॅज्युएशन 2 इयर्सचा असतो. MSc आहे तो पण तुम्ही BSc केल्यानंतर, तुम्ही ग्रॅज्युएशन केल्यानंतर तो करू शकता.
ओके. आणि हॉटेल मॅनेजमेंट या क्षेत्रामध्ये सुद्धा हे या सगळ्या गोष्टी शिकवल्या जातात. मग हॉटेल मॅनेजमेंट आणि फूड प्रोडक्शन यात नक्की फरक काय आहे?
हॉटेल मॅनेजमेंट आणि फूड प्रोडक्शन या दोन ह्या बिझनेसच्या, हॉस्पिटॅलिटी ह्या बिझनेसचा एक मेन कणाच आहे. दोघांचं जेव्हा एकत्र संगनमताने जेव्हा चालतात तेव्हाच तुमचं एखादं हॉटेल हे चांगलं चालू शकतं. हॉटेल मॅनेजमेंटमध्ये काय येतं, पूर्ण व्यवस्थापन येतं. त्याच्यामध्ये ग्राहक सेवा आहे, स्वच्छता आहे, अन्न सेवा आहे, तुम्ही स्टाफ मॅनेजमेंट कसं करताय, बुकिंग कसं करताय, फायनान्शियल पोझिशन तुमच्या कशा तुम्ही हँडल करताय, कस्टमर सॅटिस्फॅक्शन, ह्या सगळ्या आपल्याला हॉटेल मॅनेजमेंटमध्ये आपण जास्त शिकतो. फूड प्रोडक्शनमध्ये काय येतं, हा एक फक्त किचन डिपार्टमेंटचा सेक्शन आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही अन्न बनवता, ते स्टोअर कसं करता, ते युटिलाइज कसं करता, तुम्ही कस्टमरला सर्व्ह कसं करताय, काय प्रेझेंट करताय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला फूड प्रोडक्शनमध्ये शिकता येतात. त्याच्यासाठी पण तुम्हाला मिनिमम छोटे छोटे कोर्स पण आहेत, आणखीन पूर्ण 3 वर्षाचा डिप्लोमाही आहे.
मॅम, आता आपण या सगळ्या कोर्सेसबद्दल माहिती घेत होतो, पण मला जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही या क्षेत्राकडे कसं वळलात? कारण आताच्या जर आपण बघितलं 5G generation so called, तर मग अगदी मायक्रो लेवलवरती जाऊन जॉब अपॉर्च्युनिटीज आहेत. पण तुम्ही जेव्हा या क्षेत्राकडे वळलात तेव्हा इतकंसं असं काही एक्सपोजर नव्हतं, तर तुम्ही या क्षेत्राकडे त्या काळामध्ये कसा वळलात?
मला सांगायला नक्कीच आवडेल. माझं तसं लहानपणी म्हणजे माहेर पण माझं ह्याच बिझनेसमध्ये, सासर पण माझं ह्याच बिझनेसमध्ये असं, त्याच्यामुळे मला एक त्या लाईनची आवडच निर्माण झाली होती आणि बिझनेस करणे हाच एक माझा उद्देश होता. आणि आता आपल्याला माहिती आहे की महिलांना म्हटलं की थोडंसं अन्न आणखी ह्याच्याकडे थोडीशी आवड जरा जास्त असते, तर त्याप्रमाणे मला फूड प्रोडक्शनमध्ये ह्या जास्त आवड होती. आणि मग ते करता करता मग असं कळलं की आपण पण मॅनेजमेंट पण करायला पाहिजे, जो मी दुसरा मुद्दा जो म्हटला की ठीक आहे ना, मग पण ह्याच्यामध्ये पण चालू करूया. मग जेव्हा इथे मला एक पहिली संधी मिळाली ॲज अ केटरिंग कॉन्ट्रॅक्टर म्हणून, मी जे म्हटलं केटरिंग कॉन्ट्रॅक्टर ही एक आपल्याला जशी संधी आहे तशी त्या वर्षी मला ती संधी मिळाली.
तर मी माझ्या सासऱ्यांनी मला सांगितलं की घे, तुला चान्स मिळतोय, तू चालू कर.
हं.
तेव्हा मी तिथून चालू केलं आणि त्यानंतर मग मी ते जवळजवळ 6 वर्ष करत असताना परत एकदा कॉलेजची कॅन्टीन मेस आणखी हॉस्टेल मेस अशा दोन्ही चालवायला मिळाल्या.
ओके. हां, हां.
ते करता करता मी आउटडोअर केटरिंग करायला लागले.
हं.
म्हणजे हे आपण अनुभव घेता घेता आउटडोअर केटरिंग हा एक दुसरा जो साईड बिझनेस असतो तोही मला त्याच्यामध्ये मिळाला. तर ती लाईन मी त्याच्यामधून चालू केली. आउटडोअर केटरिंग करताना त्या ठिकाणी जाऊन आपण सर्व्हिस द्यायची.
बरोबर.
जेवण आपण एका ठिकाणी बनवत असतो आणि सर्व्हिस आपण दुसऱ्या ठिकाणी देत असतो.
हं.
तेव्हा त्याच्यामधलं ट्रान्सपोर्टेशन असतं, फूड हँडलिंग असतं, हायजीन असतं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यामध्ये शिकता येतात.
बरोबर. हं. हं.
तर त्या सगळ्या करता करता आउटडोअर केटरिंग आम्ही तेव्हा जवळजवळ 3 ते 5 हजार माणसांपर्यंत मी त्यावरची केटरिंग केलेली आहेत.
अरे वाह!
तर ह्या सगळ्या संधी आहेत. तुम्हाला आवड असलेली पाहिजे, आणखीन एक कामाची चिकाटी असली पाहिजे, तर तुम्ही हे करू शकता.
हं, हं.
असं करता करता आउटडोअर केटरिंग करता करता मग असं वाटलं की नाही, आपलं स्वतःचं एक रेस्टॉरंट पण गरजेचं आहे. पण आपल्याला एक खात्री होती की जे आपण फूड बनवतोय त्याची क्वालिटी जर का चांगली असेल आणि टेस्ट जर का चांगली असेल तर माणूस आपल्याकडे नक्कीच येणार आहे.
हं.
तर त्या रेस्टॉरंटला फर्स्ट फ्लोअरला मागच्या बाजूने जिना असूनही माझ्याकडे खूप चांगले मी कस्टमर तयार केले, चांगल्या क्वालिटीचे गेस्ट तयार केले.
हं, हं.
आणि त्यावेळेला मी चालू केलं की आम्ही होम डिलिव्हरी चालू केली.
ओके.
रात्री 11 वाजेपर्यंत आम्ही रेस्टॉरंट चालू ठेवायचो आणि फ्री होम डिलिव्हरी आम्ही ती चालू केली.
हां. ओह! हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये आपण जे म्हटलं की तुम्ही फूड मिल ट्रान्सपोर्ट म्हणजे फूड मिल डिलिव्हरी करू शकता, तर तोही एक बिझनेस साईड बाय साईड त्याच युनिटमधून मी चालू केला.
हं. हं.
तर हे लोक आपल्याकडे ह्या महिला किंवा मुली ह्या सगळ्या संधी घेऊन आपण ह्या करिअर करू शकतो.
हं, हं. मॅडम, आताच्या या 5G जनरेशनमध्ये आपण एका क्लिकने सगळ्या गोष्टी आपल्याला लगेच मिळू शकतात. तर या टेक्नॉलॉजीचा फूड इंडस्ट्रीमध्ये कुठल्या प्रकारे परिणाम झालाय हे आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
जेव्हा जेव्हा नवीन टेक्नॉलॉजी येते, 5G येतं, काही येतं, टेक्नॉलॉजी आली की आपल्याला एकतर ती अडॉप्ट करणं गरजेचंच आहे आणि त्याचा आपण जास्तीत जास्त आपल्या बिझनेससाठी चांगला कसा फायदा करून घेता येईल हा आपण नक्कीच केला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
जसं की आता आपल्याकडे ह्या टेक्नॉलॉजीमुळे म्हणजे घरामध्ये, हॉटेलमध्ये जे काही पदार्थ बनवतो ते पदार्थ आम्ही फास्ट प्रमाणे ॲडव्हर्टाईज होते आमची, ती जास्तीत जास्त ग्राहकांपर्यंत पोहोचते.
हं.
आज कुठचाही कस्टमर गुगलवरती सर्च करतो की हे इथे चांगलं खाणं कुठे मिळते, त्याचा तो फायदाच झाला ना ह्या टेक्नॉलॉजीचा आमच्यासाठी.
हं.
तर आपण त्याच्या पद्धतीने त्याच्यापर्यंत कसं जास्तीत जास्त पोहोचू, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला प्रयत्न करावे लागतात की आपले व्ह्यूज वाढवावेत, आपले फॉलोअर्स वाढवावेत, की ज्यामुळे आपले ॲडव्हर्टाइजमेंट, म्हणजे ह्या सगळ्याचा आपण नक्कीच फायदा करून घेतला पाहिजे.
बरोबर. हं. नक्कीच.
आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो. तसंच दुसरंही जसं म्हणता येतं की त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स असतात, आणखी काय लागतं, हे जसं आम्ही तोंडाने सांगण्यापेक्षा त्याचं जेव्हा प्रेझेंटेशन, फोटोज जेव्हा ते काढून त्याच्या इमेजेस जेव्हा पोचल्या जातात लोकांच्या डोळ्यासमोर, तेव्हा लोकांना जास्त ते खावंसं वाटतं, आणखी नक्कीच येतात.
हं. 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 नक्कीच.
<laughs> त्यामुळे आपण नवीन टेक्नॉलॉजीचा नक्कीच आपल्या बिझनेसमध्ये वापर करून घेतला पाहिजे आणि त्याचा फायदा नक्कीच होत असतो.
नक्की. जो दिखता है वो बिकता है. त्यामुळे मार्केटिंगवरती सध्या जास्त
येस.
तर त्याचाही आपण करून घ्यायचा फायदा असतो.
नक्कीच. मॅडम, तुम्ही सुरुवातीला सुद्धा म्हणालात मुलींसाठी किंवा महिलांनी घरी बसल्या सुद्धा हा व्यवसाय म्हणून त्या करू शकतात किंवा कुठेही जॉब अपॉर्च्युनिटीजसाठी मुलींनी ह्याच्याकडे नक्की लक्ष द्यावं. तर मुलग्यांसाठी सुद्धा या इंडस्ट्रीमध्ये जॉब अपॉर्च्युनिटीज तेवढ्याच ह्याने आहेत का, की असं काही आहे हा सेक्टर फक्त मुलींकरता, हा सेक्टर फक्त मुलांकरता, असं काही आहे का या फूड इंडस्ट्रीमधल्या काही सेक्टर्समध्ये?
नाही, नक्कीच नाही. असं तर काम नक्कीच वाटलेलं नाहीये.
हं, हं.
म्हणजे ह्यामध्ये मी म्हणताना म्हटलं की फूड प्रॉडक्शनमध्ये जास्तीत जास्त मुलींना आवड असते, पण आत्ताच्या जमान्यामध्ये तुम्ही बघितलं आत्ताच्या ह्याच्यामध्ये की मुलंही तेवढीच हिरिरीने भाग घेत आहेत.
हं, हं.
मुलंही आता जेवण बनवत आहेत, घरामध्ये सुद्धा बनवत आहेत.
हो.
तर ह्या व्यवसायामध्ये संधी तर मुलांना आहेतच.
हं.
म्हणजे मुलं जसं फ्रंट सर्व्हिसमध्ये असू दे, जे वेटरचं काम असतं तिथे करायला मुलं असतातच, पण मुली आत्तापर्यंत ह्याच्यामध्ये थोड्याशा मागे राहत होत्या, आणखीन त्या फक्त फूड प्रॉडक्शनच्या ह्याच्यामध्ये होत्या.
हं, हं. हं. हं.
तर माझं म्हणणं आहे की त्या मुलीही हॉटेल मॅनेजमेंटच्या फ्रंट ऑफिसच्या ह्याच्यामध्ये यायला पाहिजेत, सर्व्हिस करायला गेल्या पाहिजे.
हं, हं.
तसंच मुलंही आपल्या फूड प्रॉडक्शनमध्ये गेली पाहिजेत की त्यांनीही जेवण बनवलं पाहिजे.
हं.
तसं फूड प्रॉडक्शनला तुम्ही बघितलं तर आत्ता जास्तीत जास्त मुलंच आहेत, कारण ह्या पुरुषांचाच जास्तीत जास्त, कारण त्याच्यामध्ये अंगमेहनत ही खूप प्रमाणात लागते, उष्णतेच्या समोर काम करायचं असतं, ती जी ताकद असते ती आता महिलांनाही आलेली आहे, त्या महिलाही तेवढ्या स्ट्रॉंग झालेल्या आहेत, पण मुलंही ते काम करतातच आणि त्यांनी केलंच पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर. हं. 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 हं.
तसंच आपल्याकडे त्याच्याबरोबर बेकरी हा पण एक सेक्शन आहे की जो आपल्याला चांगला कोर्स करू शकतो, त्याच्यामध्ये चांगला आपल्याला करिअर करू शकतो.
ओके. हां. हं, हं.
आता बघितलं तुम्ही तर घरोघरी आपल्याकडे केक बनवले जातात, केक आहेत, बिस्किट्स आहेत, ह्या पद्धतीचे आपण वेगवेगळे छोटे छोटे कोर्सेस करून सुद्धा आपण आपलं ते एक करिअरमध्ये संधी साधू शकतो आपण.
हो. नक्की. मॅम, खरंच नावं जेव्हा ऐकली एकेका वेगवेगळ्या व्यवसायातल्या संधींची असू देत किंवा नोकरीतल्या संधींची असू देत, आणि हे आजकालचे सो कॉल्ड स्टेटसचे जॉब आहेत ज्याच्याकडे आत्ताची मुलं नक्कीच एक करिअरसाठी बघू शकतात. तुम्ही आलात वेळात वेळ काढून आणि आम्हाला खरंच खूप छान अशी माहिती दिलीत अगदी थोड्या वेळामध्ये, त्याबद्दल आकाशवाणीच्या संपूर्ण परिवारातर्फे मी तुमचा अगदी मनापासून आभार मानते. तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी, तुमच्या सगळ्या स्वप्नांसाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि याच नोटवरती तुमचा निरोप घेते.
धन्यवाद.
श्रोते हो, तुम्हाला आजची ही मुलाखत कशी वाटली? तुमच्या ओळखीतल्या लोकांना ही करिअर अपॉर्च्युनिटी, ही करिअरची संधी नक्की सांगा. आणि जर त्यांनी ही मुलाखत ऐकली नसेल तर आपल्या आकाशवाणीच्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ही मुलाखत नक्की त्यांना ऐकवा. त्याचबरोबर आमचे नवनवीन कार्यक्रमांच्या क्विक अपडेट्ससाठी FB, Insta आणि ट्विटरच्या आमच्या आकाशवाणी पेजला नक्की फॉलो करा. आणि ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आमच्या व्हॉट्सअप नंबर थ्रू. आमचा नंबर आहे 9403573485. मी नंबर पुन्हा एकदा सांगते, 9403573485. चला तर श्रोते हो, यशोमार्ग या कार्यक्रमामधून मी मीरा तुमचा इथेच निरोप घेतेय. परत भेटूच, तोपर्यंत नमस्कार.
या कार्यक्रमाला निर्मिती सहाय्य होतं स्वरा दामले यांचं आणि सादर करते होते योगीराज बच्चे.
यशोमार्ग.